गावठी पिस्टलचा धाक दाखवून घरफोड्या करणारा अट्टल घरफोडा मुद्देमालासह ताब्यात. सामोडे गावातील लक्ष्मी ॲग्रो इंडस्ट्रीजच्या पत्र्याच्या गोडाऊनची तोडफोड करून 2,17,800 रुपये किमतीचे वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, कल्टिवेटर, हँड ग्राइंडर आदी वस्तू चोरट्याने चोरून नेल्याप्रकरणी पिंपळनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या पथकासह ओटाबारी पिंपळनेर येथे रमेश शिवा वसावा व 41 याला ताब्यात घेण्यात आले. चौकशी दरम्यान त्याने गुन्ह्याची कबुली दिली आणि चोरी केलेला मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याच्या अंगझडतीत एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेच्या पुढील तपासात सामोडे येथील सोयाबीन चोरीच्या प्रकरणाचीही उकल झाली. आरोपीने पांगरण, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथून 70 गोण्या सोयाबीन हस्तगत करून दिल्या. तसेच बोपखेल येथील प्रभात बिअर शॉपमधून इन्व्हर्टर व बॅटरी चोरी प्रकरणीही आरोपीने कबुली दिली. त्यानुसार पांगरण येथून मायक्रोटेक्स कंपनीचा इन्व्हर्टर आणि मॅसिमो कंपनीची बॅटरी हस्तगत करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखा व पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने आरोपी रमेश शिवा वसावा याला ताब्यात घेऊन एकूण 2,42,800 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणात तीन घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. आरोपी चोरी करताना गावठी कट्टा बाळगून होता, तर पुढील तपास सुरू आहे. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे 28 डिसेंबर रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्यामध्ये वेल्डिंग मशीन, रोटर, नांगर, कल्टिवेटर, हँड ग्राइंडर असा माल एकूण 2,40,000चा मुद्देमाल चोरून नेलेला होता. त्याचा पिंपळनेर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी किरण बर्गे आणि स्थानिक गुन्हे शाखा असा समांतर तपास सुरू असताना एक गोपनीय माहिती मिळाली. रमेश शिवा वसावा, राहणार गव्हा, तालुका उच्छल, जिल्हा तापी, गुजरात राज्यातला हा आरोपी, त्याने हा गुन्हा केल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पिंपळनेर पोलीस स्टेशनचे व स्थानिक गुन्हे शाखा धुळेचे संयुक्त पथक तयार करून त्याचा शोध घेण्याकामी रवाना केले. त्याला ओटाबारी परिसरातून ताब्यात घेतले व त्याला विश्वासात घेऊन त्याच्याकडे तपास केला असता त्याने वरील गुन्ह्यामध्ये चोरलेला मुद्देमाल हा त्याने कुठे ठेवला आहे तो कबूल करून तो काढून दिला. अजून सखोल तपास केले असता त्याने अजून एक गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याच्यामध्ये त्याने 70 सोयाबीनच्या गोण्या ह्या चोरून नेल्या होत्या. तोही गुन्हा पिंपळनेर पोलीस स्टेशन येथे दाखल होता. अशा प्रकारे सदर आरोपीकडून 3 गुन्ह्यांची उकल करण्यात आलेली आहे. सदर आरोपी व त्याची टीम हे गावठी कट्ट्याचा वापर करून अशा प्रकारच्या धाडसी चोऱ्या करत होते. त्याचे इतर साथीदार यांचा शोध घेऊन त्यांनाही गुन्ह्याच्या कामी अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे.